नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल म्हणजेच पाणी ही 24 तास नेहमी ठेवावे. एखाद्या कलशात, तांब्यात किंवा एखाद्या ग्लासमध्ये हे पाणी तुम्ही नक्की ठेवावे. ह्यामुळे काय होते तर ज्या घरातील देवघरात पाणी असते त्या घरात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. अशा देवघरातील मूर्तींना कधी तडे जात नाहीत, कधीच फुटत नाहीत. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्त्या ह्या तडकतात, फुटतात. म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपल्या देवघरात तांब्याभर पाणी नक्की ठेवावे. तांब्याच्या किंवा चांदीच्या पात्रात पण तुम्ही हे पाणी ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करणार असाल तेव्हा आदल्या दिवशी ठेवलेलं पाणी आपण आपल्या घरात एखाद्या झाडाला टाकावं आणि नवीन पाणी त्यात भरावं. जर तुमच्या जवळपास एखादी नदी किंवा सरोवर असेल तर त्यात देखील तुम्ही हे पाणी समर्पित करू शकता आणि त्यानंतर त्यात पुन्हा नव्याने दुसरं स्वच्छ पाणी भरून ठेवा. ह्यामुळे कुटुंबात समाधान नांदू लागतं. अनेक जण आपण जो देवघरात दिवा लावतो ते फुंकर मारून विझवतात, हे मात्र चुकीचं आहे. असा कोणताही दिवा किंवा कोणतीही समई, पंचारती ही फुंकर मारून कधीही विझवू नये. हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खाडीत होते आणि म्हणून हे चुकूनही करू नये. अगरबत्ती देखील आपण ती फुंकर न मारता ती विझवावी आणि आपल्या घराच्या बाहेर चौकटीच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ हे नक्की लिहावे किंवा मग तुम्ही स्वस्तिक काढू शकता. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला असे शुभ लाभ किंवा स्वस्तिक काढल्याने आपल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते. सर्व कामे अगदी बिनाबाधा पार पडतात, त्यात बाधा येत नाही. प्रत्येक वेळी आपण घरात येताना ह्या स्वस्तिकचे दर्शन घेऊनच घरात प्रवेश करा. असे केल्याने घरात आनंद, सुख, समाधान या सर्व गोष्टी आपोआप येतात. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.